नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे Mumbai Tak चं लाईव्ह बुलेटिन आहे. पुढच्या काही मिनिटात दिवसभरातल्या चार महत्त्वाच्या बातम्या आपण जाणून घेणार आहोत. त्यातली पहिली बातमी आहे, पुन्हा एकदा महाराष्ट्रात हीटवेव्हचा, उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलेला आहे त्याबद्दलची. पण नाशिकमध्ये पारा घसरतो आहे याबद्दलची ही माहिती आपण या बातमीत घेणार आहोत. त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे आज विधिमंडळामध्ये दोन महत्त्वाच्या गोष्टींवर अधिक लक्ष असणार आहे. एक म्हणजे राज्याचा आर्थिक पाहणी अहवाल आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट असणार आहे ती म्हणजे विरोधक धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यावरनं सरकारला घेरणार ते का याबद्दलची. त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे Satish Bhosale ज्याचा मारहाण करतानाचा व्हिडिओ समोर आलेला आहे. सुरेश धसांचा कार्यकर्ता आहे, त्याच्यावर आता एक नवा आरोप झालेला आहे याबद्दलची माहिती. आणि अंजली दमानिया आज विधिमंडळाच्या आवाराबाहेर आंदोलन करणार आहेत याबद्दलची माहिती. त्या पुढे बातमी आहे परराष्ट्रमंत्री जयशंकर यांच्यावर लंडनमध्ये हल्ल्याचा प्रयत्न झाला याबद्दलची. तर सगळ्यात आधी हिटवेव्हच्या बातमीनं सुरुवात करूयात. मार्च महिन्यामध्ये ऊन आणि वाढणारं तापमान या दोन गोष्टींमुळे मुंबईत आणि महाराष्ट्रात अनेक ठिकाणी पारा वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. पण मुंबईप्रमाणेच राज्याच्या काही भागांमध्ये रात्रीचा गारवा आणि सकाळी तीक्ष्ण ऊन आणि वाढलेलं तापमान यामुळे लोक हैराण आहेत. पण आता पुढचे दोन दिवस पुन्हा एकदा उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलेला आहे. रविवार आणि सोमवार या दोन दिवसांसाठी उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलेला आहे. हवामान खात्यानं असं सुद्धा आवाहन केलंय ते म्हणजे की आवश्यकता नसेल तर घराबाहेर पडू नका. उष्णतेचा लाटेचा इशारा मुंबईसह ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड या भागांना देण्यात आलेला आहे. याच्या आधी काही दिवसांपूर्वी जेव्हा उष्णतेच्या लाटेचा इशारा होता याच भागांना उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आला होता. मुंबईकरांसाठी एक महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे मुंबईमधलं तापमान दिवसेंदिवस वाढतंय, पण उपनगरामध्ये अनेकदा तापमान कमी असल्याचं पाहायला मिळतं. असं असलं तरी सुद्धा मुंबई आणि उपनगरामध्ये सुद्धा आता तापमान साधारण सारखंच नोंद झालेलं आहे. 35 अंश सेल्सिअसच्या आसपास मुंबई उपनगर आणि मुंबईमध्ये तापमानाची नोंद कालच्या दिवसामध्ये झालेली आहे. कसा असेल कडक उन्हाळा याची म्हणजे याच्याबद्दलची जर माहिती घ्यायची असेल तर मार्च महिन्यामध्ये तापलेलं हा जो पारा आहे त्याच्यावरनं साधारण अंदाज येऊ शकतो. त्याचबरोबर आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे की नाशिकमध्ये मात्र पारा खाली जातो आहे किंवा घसरतो आहे. 7 अंशांनी एका दिवसामध्ये नाशिकमध्ये पारा घसरलेला आहे. 2 दिवसांपूर्वी कमाल तापमान हे 36 अंशांपर्यंत होतं आणि किमान तापमान आता ते 17 अंशांपर्यंत खाली गेलेले आहे. अचानक तापमानामध्ये झालेली घट हा सध्या चर्चेचा विषय आहे. आणि त्याचबरोबर शीतलहरी, जसं मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे मुंबईमध्ये संध्याकाळच्या वेळी सुटणारा गार वारा आणि तो गार वारा फक्त आल्हाददायक किंवा मग म्हणजे मंद वाऱ्याची झुळूक असा नसतो, तर तो जोरदार वारा असतो. तशाच पद्धतीनं नाशिकमध्ये सुद्धा शीतलहरी संध्याकाळच्या वेळात, रात्रीच्या वेळात अनुभवायला येत आहेत. पारा 10 अंशावर घसरलेला आहे नाशिकचा आणि निफाडचा तर 4.2 अंश सेल्सिअसवर घसरलेला आहे. आता याच्यावरनं वातावरणात जसा बदल होतो आहे तशा पद्धतीनं खरं तर तापमान हळूहळू वाढायला हवं होतं, पण राजस्थानमध्ये साधारणतः अशी परिस्थिती असते ते म्हणजे की सकाळच्या वेळात तीव्र उन्हाच्या झळा आणि रात्रीच्या वेळात अत्यंत गारठा. तशाच पद्धतीचं वातावरण आता महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं आहे. अर्थात हवामान तज्ज्ञ याच्याबद्दल अधिक माहिती देऊ शकतील की हे असं नेमकं का होतं आहे. पण वातावरणात झालेल्या या बदलामुळे आजारांचं लक्ष म्हणजे आजारांची संख्या सुद्धा वाढते आहे, किंबहुना आजारींची म्हणजे आजारी पडलेल्यांची संख्या वाढते आहे. सर्दी, खोकला, ताप याचे रुग्ण आढळत आहेत, तसंच अंगदुखीचे सुद्धा रुग्ण आढळत आहेत. त्यामुळे विशेष काळजी घेण्याची आवश्यकता आहे. मिश्र वातावरण असल्यामुळे डॉक्टरांच्या सल्ल्यानंच उपाय करणं आवश्यक पडेल, कारण सकाळच्या वेळात तापमान वाढतंय आणि रात्रीच्या वेळात तापमान घट्ट आहे, त्यामुळे डॉक्टरांशी बोलूनच औषध घ्यायला हवं. तसंच जेव्हा ऊन तापतं तेव्हा थेट सनलाईटमध्ये जाणं, थेट उन्हात जाणं टाळायला हवं. बाहेर पडत असताना तोंड आणि डोळे झाकून घ्यायला हवेत, डोक्यावर टोपी असायला हवी किंवा मग रुमाल काही कशानं तरी डोकं आणि कान झाकून घ्यायला हवेत. ज्यांना हाय बीपीचा त्रास आहे आणि शुगरचा त्रास आहे त्यांनी डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार काळजी घेणं आवश्यक आहे. हे पुन्हा पुन्हा सांगण्याचं कारण आहे ते म्हणजे मागच्या काही वर्षांपासून हीट वेव्ह किंवा उन्हामुळे स्ट्रोक येण्याचं प्रमाणसुद्धा वाढल्याचं पाहतो आहोत. त्यामुळे आत्ता जर का कडक उन्हाळा येणार असेल तर सातत्यानं ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. श्वसनाचा त्रास होत असेल, अचानक घाम येत असेल, त्याचबरोबर तापमान शरीराचं वाढतंय असं वाटत असेल तर डॉक्टरांकडे जा, डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि उपचार करा. पुढच्या बातमीकडे वळूया. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आहे कारण राज्याचं आर्थिक आरोग्य आज आपल्या लक्षात येणार आहे. जर आपण पाहिलं असेल तर सरकार स्थापन झालं तेव्हापासून सरकारच्या समोरचं मोठं आव्हान हे सरकारी तिजोरी असल्याचं म्हटलं जात होतं. वेगवेगळ्या योजना निवडणुकांच्या पूर्वी सरकारनं जाहीर केल्या खऱ्या, त्याचबरोबर वेगवेगळ्या पद्धतीनं निधी जाहीर केला खरा, नवीन नवीन प्रकल्पांच्या संदर्भामध्ये निधी देण्याच्या संदर्भात सरकारचे प्रयत्न आहेत खरे, पण त्यासाठीची आर्थिक परिस्थिती ही सरकारच्या तिजोरीची किती आहे हे याचा उलगडा आज होणार आहे. तसंच आत्तापर्यंत जर आपण पाहिलं असेल तर आर्थिक स्थितीवरनं वारंवार प्रश्न विचारण्यात आलं होतं आणि योजना सुरू केल्यानंतर या योजनांमध्ये काही योजनांमध्ये कपात करणं, त्यातलं जर आपण अगदीच नेहमीच चर्चेत असलेलं उदाहरण दिलं तर लाडकी बहीण योजनेचं उदाहरण, ज्याच्यामध्ये जे लोक अटींमध्ये बसत नाहीत, ज्या महिला अटींमध्ये बसत नाहीत त्यांनी सुद्धा लाभ घेतला होता आणि त्याची छाननी प्रक्रिया आता सरकारमार्फत करण्यात येते. अगदी काही दिवसांपूर्वी साधारण 9 ते 10 लाख एवढ्या महिलांना या योजनेतनं वगळण्यात आलेलं आहे. त्यामुळेच असं म्हटलं गेलं होतं ते म्हणजे सरकारवर या योजनांचा येणारा ताण अधिक आहे आणि म्हणूनच सरकार सावध पावलं उचलत आहे. अर्थसंकल्प जाहीर होण्याच्या आधी आर्थिक म्हणजे पाहणी अहवाल येणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण या अर्थसंकल्पाच्या अनुषंगानं आर्थिक पाहणी अहवालामध्ये काही गोष्टी आपल्या लक्षात येऊ शकतील. राज्याचं उत्पन्न किती घटलेलं आहे, राज्याचं दरडोई उत्पन्न काय आहे, शेतीचं उत्पन्न काय आहे, म्हणजे मागच्या काही काळामध्ये ज्या पद्धतीनं तापमान, वातावरण, हवामानामध्ये झालेले बदल आहेत त्याचा किती परिणाम, फटका झालेला आहे आणि त्याचबरोबर येणाऱ्या वर्षांसाठी कशा पद्धतीनं गोष्टींची तरतूद करता येईल, आपल्या खिशांवर ताण पडणार आहे का, या सगळ्याचा उलगडा आत्ता या आर्थिक पाहणी अहवालामध्ये समोर येऊ शकतो आणि त्याचबरोबर आर्थिक स्थिती कशी आहे याच्याबद्दलची माहिती समोर येऊ शकते. आता हे सगळं महत्त्वाचं का आहे त्यामुळे यासाठी ते म्हणजे की आपल्याला भविष्यामध्ये कर आकारणी किती होऊ शकते किंवा होऊ शकते का, सरकारचं नेमकं तिजोरीवर म्हणजे या योजना सुरू ठेवण्यासाठी राज्याच्या दृष्टीनं काही नवे उपक्रम किंवा योजना राबवण्यासाठी किंवा मग नवीन इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट आणण्यासाठीचा निधी किती उपलब्ध आहे आणि जर राज्याचं किंवा सरकारचा दृष्टिकोन हा विकासाचा असेल तर मग त्यांच्याकडे तेवढा पुरेसा पैसा आहे का की फक्त विकासाच्या अनुषंगानं पैसे हे सर्वसामान्यांच्याच खिशातनं घेतले जातील, याच्याबद्दलचा उलगडा आज होऊ शकेल. अर्थात आपल्या दृष्टीनं अर्थसंकल्प सुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. अर्थसंकल्पात या सगळ्या गोष्टी क्लिअर होतील, पण आज त्याचा साधारण अंदाज येईल. अर्थात ह्या सगळ्या गोष्टी सांगताना या गोष्टीचा उल्लेख सुद्धा केला पाहिजे, ते म्हणजे की या आर्थिक पाहणी अहवाल समोर येण्याच्या आधी किंवा अर्थसंकल्प समोर येण्याच्या आधी आदिवासी आमदारांनी, आदिवासी समाजातल्या आमदारांनी आपली नाराजी अजितदादांकडे व्यक्त केलेली आहे. अर्थमंत्री आहेत अजितदादा, त्यांच्याकडे नाराजी व्यक्त करण्याचं कारण म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की असमान पद्धतीनं फंड्सचं वाटप करण्यात येत आहे. अजितदादांकडे झालेली ही तक्रार अजितदादांनी जे अशोक उईके आहेत त्यांच्याकडे सोपवलेली आहे, ते यातल्या ज्येष्ठ नेत्यांशी, आमदारांशी बोलून मग याच्याबद्दलचा निर्णय घेतील किंवा अजितदादांना याच्या संदर्भात रिपोर्ट करतील आणि त्यानंतर कुठे फंड अलोकेशन अडलेलं आहे याच्याबद्दलचा निर्णय घेण्यात येईल. आज टाइम्स ऑफ इंडिया वर्तमानपत्र असेल किंवा इतर काही वर्तमानपत्र असतील याच्यामध्ये आलेल्या बातम्यांनुसार काही फंड देण्याच्यावर सरकारनं निर्बंध घातलेले आहेत. त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर सोसायटी ज्या आहेत, गृहनिर्माण सोसायटी, त्यांच्यासाठीचा जो आमदारांना देण्यात येणारा फंड आहे त्याच्यावर काही बंधनं घातली गेलेली आहेत, निर्बंध लादले गेलेले आहेत. अर्थात या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत ज्यांच्या संदर्भामध्ये आज का या सगळ्या गोष्टी केल्या जात आहेत किंवा सरकार इतका आखडता हात का घेतो आहे, सरकारच्या म्हणजे सरकारच्या दरबारी ज्या गोष्टी आहेत त्याच्यावर खर्चाची कपात करण्यासाठी सरकारच्या हालचाली का आहेत याच्याबद्दलचा उलगडा आज होणार आहे. आणि त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं आणि लक्ष देऊन पाहण्यासारखी गोष्ट असणार आहे ते म्हणजे शेतीतलं उत्पन्न घटलंय की वाढलंय, हा एक महत्त्वाचा आणि चर्चेचा विषय राज्यासाठी आणि आपल्या सगळ्यांसाठी राहू शकतो. दरम्यान हा आजचा जो अर्थसंकल्प आहे तो अर्थसंकल्प म्हणण्यापेक्षा आर्थिक पाहणी अहवाल आहे तो महत्त्वाचा आहे. पण त्याचबरोबर आणखीन एका गोष्टीमुळे विधिमंडळाकडे लक्ष असणार आहे ते म्हणजे की धनंजय मुंडेंचा राजीनामा तर झाला, पण या राजीनाम्याच्या बद्दलची पूर्ण माहिती ही सरकारनं दिलेली नाही, यावरनं विरोधक नाराज आहेत. काल महाविकास आघाडीच्या बैठकीनंतर या संदर्भात प्रतिक्रिया देण्यात आली होती. आज विरोधक सरकारला विधिमंडळामध्ये याच मुद्द्यावरनं घेणार आहेत. आपले प्रतिनिधी ऋत्विक भालेकर यांनी दिलेली ही माहिती आहे. धनंजय मुंडे यांचा राजीनामा झाला, हा राजीनामा माझ्याकडे आला आणि तो मी मंजूर केलाय असं देवेंद्र फडणवीस यांनी विधिमंडळाच्या बाहेर माध्यमांशी बोलताना सांगितलं. पण ही गोष्ट जाहीर झाल्यानंतर किंवा धनंजय मुंडेंचा राजीनामा झाल्यानंतर 48 तास उलटून गेल्यानंतरही अधिवेशनामध्ये किंवा सभागृहांमध्ये या संदर्भातली माहितीही देण्यात आलेली नाही, याच्यावरनं विरोधक नाराज आहेत. नेमकं काय झालेलं आहे, राज्यपालांनी हा राजीनामा मंजूर केला असेल तर या संदर्भातली माहिती ही सभागृहाला का देण्यात आली नाही, सभागृहाला याबाबत अवगत का करण्यात आलं नाही असा विरोधकांचा सवाल आहे आणि याच्यावरनंच सरकारला विरोधक घेरण्याची शक्यता आहे. आता यातले दोन मुद्दे आहेत. पहिलं आपण नियमांच्या अनुषंगाने सांगू. अधिवेशन जेव्हा सुरू असतं तेव्हा सरकारनं घेतलेल्या निर्णयांच्या संदर्भातली माहिती ही अधिवेशनात दिली जाते. विरोधकांकडनं मागणी केल्यानंतर ती माहिती दिली जाते. महत्त्वाचं आहे ते म्हणजे की अशा पद्धतीनं राजीनामा झाला असेल तर त्या राजीनाम्याच्या संदर्भातली माहिती ही सभागृहात दिली जाते. आता ती दिली का गेली नाही याच्या संदर्भामध्ये विरोधक जेव्हा सवाल करतील त्यावेळेस सरकारकडनं गोष्टी स्पष्ट होतील. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की आता या राजीनाम्याच्या बद्दलची माहिती सरकारकडे जेव्हा मागितली जाईल तेव्हा विरोधकांकडनं या सगळ्या प्रकरणाच्या संदर्भामध्ये सुद्धा माहिती मागितली जाईल. असं म्हटलं जात होतं ते म्हणजे की देवेंद्र फडणवीसांनी याबद्दलची माहिती ही सभागृहात देणं टाळलं होतं. त्याचं कारण आहे ते म्हणजे की Santosh Deshmukh खून प्रकरण, बीड हत्या प्रकरण आणि त्याशी निगडीत किंवा त्याच्यावरनं झालेले आरोप या सगळ्याबद्दलची माहिती ही सभागृहात मग त्यानंतर विचारली जाईल आणि त्यामुळेच कुठेतरी सरकारकडनं अद्याप पावेतो याच्याबद्दलची माहिती देण्यात आलेली नाही. विधिमंडळाच्या त्या आवारात याच्याबद्दल मोठी चर्चा आहे. पण आता आज सरकारला जेव्हा विरोधक घेरतील तेव्हा सरकारकडनं याच्या संदर्भातलं उत्तर दिलं जाणार का? आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की जसं धनंजय मुंडे यांचा राजीनामा झाला होता त्या दिवशीपासून बोललं गेलं होतं ते म्हणजे की मुख्यमंत्र्यांनी राजीनामा मंजूर केला, हे महत्त्वाचं नाही, तर राज्यपालांनी तो राजीनामा मंजूर केला का ही गोष्ट महत्त्वाची आहे आणि त्याच्याबद्दलची माहिती सरकारनं द्यायला हवी. तर त्याच अनुषंगानं आज माहिती विचारली जाऊ शकेल. त्यामुळे राज्यपालांनी हा राजीनामा केव्हा मंजूर केला, राज्यपालांकडे हा राजीनामा केव्हा गेला आणि तो केव्हा मंजूर करण्यात आला याच्याबद्दलचा सुद्धा उलगडा आज विरोधक जेव्हा सरकारला घेरतील तेव्हा होतो का हे बघणं महत्त्वाचं आहे. दरम्यान आपण पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे की मागच्या काही दिवसांपूर्वी एक व्हिडिओ समोर आला होता. शिरूरमधला हा व्हिडिओ आहे. पुन्हा एकदा मारहाणीचा व्हिडिओ समोर आला होता, अमानुषपणे झालेली मारहाण आणि त्यानंतर भीतीदायक परिस्थिती अशी चर्चा बीडमध्ये आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आहे. जालना आणि शिरूर इथं झालेल्या या दोन मारहाणीचे व्हिडिओ, क्रूर पद्धतीने झालेल्या मारहाणीचे व्हिडिओ समोर आलेले आहेत. याच्याबद्दल छगन भुजबळ यांनी सुद्धा सभागृहामध्ये सवाल उपस्थित केला होता. खरं तर या सगळ्याच्या अनुषंगानं आज अंजली दमानिया यासुद्धा अधिवेशनामध्ये किंवा विधिमंडळाच्या आवाराच्या बाहेर ठिय्या आंदोलन करणार आहेत आणि या संदर्भात कारवाई करण्याच्या बद्दलची मागणी करणार आहेत. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की Satish Bhosale, जो आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता आहे, सुरेश धसांनी ते मान्य सुद्धा केलेले आहेत. ते त्याला प्रेमानं किंवा आपण असं म्हणूया की त्याचं तिथलं नाव हे Khokya असं आहे. तर या खोक्याच्या वर दुसरा गुन्हा दाखल झालेला आहे मारहाणीनंतरचा. दोन व्हिडिओ समोर आले होते, एकामध्ये बॅटनं होणारी मारहाण आणि आणखीन एका व्यक्तीचा दात तोडल्याच्या संदर्भामध्ये माहिती समोर आली होती. या सतीश भोसलेवर दोन प्रकरणांमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यावर अटकेची कारवाई केव्हा होणार हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे आणि त्याच्यासाठी अंजली दमानिया त्या मागणीसाठीच आज आंदोलन करणार आहेत. पण त्याचबरोबर आणखीन एक नवीन माहिती समोर आलेली आहे, एक नवा आरोप या सतीश भोसलेवर समोर आलेला आहे, ते म्हणजे की या सतीश भोसलेनं हरिण, काळवीट, ससे आणि मोर या मुक्या प्राण्यांचे जीव घेतल्याची माहिती समोर आलेली आहे. त्या संदर्भामध्ये आरोप झालेले आहेत. जी आपल्या हाती माहिती आलेली आहे त्याच्यानुसार आतापर्यंत 200हून अधिक ससे या सतीश भोसलेनं मारल्याचं म्हटलं जात आहे. राखीव अभयारण्य गायरान जमीन आहे तिथं असलेल्या या प्राण्यांची कत्तल या सतीश भोसलेकडनं करण्यात आलेली आहे अशी माहिती आहे. पण वन खात्याच्या अधिकाऱ्यांच्या संगनमतानं किंवा त्यांच्याशी साटलोटं असल्यामुळेच Satish Bhosale याच्या विरोधात कुठलाही गुन्हा दाखल झालेला नाहीये आणि ही बाब समोर आलेली नाहीये असा सुद्धा आरोप झालेला आहे. त्यामुळे Satish Bhosale अडचणीत येण्याची शक्यता आहे. आता दोन गुन्हे दाखल झालेले आहेत, पण हा अत्यंत महत्त्वाचा गुन्हा जर दाखल झाला तर तो ठरू शकेल, कारण अशा पद्धतीनं वन्य प्राण्यांची हत्या करणं हे कायद्यानं गुन्हा आहे आणि तो मोठा गुन्हा देखील मानला जातो. आता Satish Bhosale यांनी या प्राण्यांची कत्तल केली, पण त्याला वन खात्याच्या अधिकाऱ्यांची फूस होती किंवा ते त्याच्याशी सहमत होते, त्याच्याबरोबर सहभागी होते, म्हणून तो हे गुन्हे लपवू शकला असा जो आरोप झालेला आहे त्याच्यामुळे वन खात्याचे अधिकारी सुद्धा अडचणीत आल्याचं म्हटलं जात आहे. आता हे प्रकरण बरंच पुढे मोठं जाऊ शकतं, कारण याच्याही आधी अशा पद्धतीनं पोलीस यंत्रणेवर बीडच्या आक्षेप घेण्यात आला होता, आरोप करण्यात आले होते, त्यांच्या कामकाजाच्या संदर्भामध्ये प्रश्न उपस्थित करण्यात आले होते. त्यावेळेस कशा पद्धतीनं बीडमधली ही जी प्रशासकीय यंत्रणा आहे ती एका विशिष्ट पद्धतीनं दावणीला बांधली गेलेली आहे, किंबहुना विशिष्ट पद्धतीनं काम करते, कुणाच्या तरी आदेशानुसार काम करते आणि म्हणून जवळच्या व्यक्तींना या बीडमध्ये अशा पद्धतीनं प्रशासकीय पदांवर नेमलं गेलेलं आहे, तिथं खास आणलं जातं असा आरोप झाला होता. त्यामुळे वन खातं आणि वन खात्यातले अधिकारी सुद्धा आता अडचणीत येण्याची शक्यता असल्याचं म्हटलं जात आहे. दरम्यान आणखीन एक महत्त्वाची आणि अत्यंत इंटरेस्टिंग अशी बातमी आहे ती म्हणजे की या सगळ्या प्रकरणाच्या संदर्भामध्ये विधिमंडळामध्ये गृह खात्याकडनं माहिती मागितली जाण्याची सुद्धा शक्यता आहे. तसंच जसं Santosh Deshmukh खून प्रकरणामध्ये फरार असलेला कृष्णा आंधळे याच्याबद्दल सवाल उपस्थित करण्यात येतोय, त्याच्यावर म्हणजे जे Santosh Deshmukh खून प्रकरणातले आरोपी आहेत त्यांच्यावर आरोप झाला, गुन्ह्याच्या संदर्भामध्ये चर्चा सुरू झाली आणि त्यानंतर हे आरोपी फरार झाले होते. आता तसाच हा Satish Bhosale फरार आहे, तो कुठे आहे याच्याबद्दलची माहिती नाही की तो ताब्यात आलेला आहे याच्याबद्दलची माहिती देण्यात आलेली नाही. आणि Satish Bhosale असा पद्धतीनं तो मारहाणीचा व्हिडिओ समोर आल्यानंतर कसा काय फरार होऊ शकतो असा सवाल हा विधिमंडळामध्ये सुद्धा उपस्थित केला जाऊ शकतो. या पुढची बातमी आहे ती म्हणजे काल एस जयशंकर हे लंडनला गेले होते, तिथं त्यांनी केलेले एक विधान आणि त्यानंतर त्यांच्यावर हल्ल्याचा झालेला प्रयत्न, या सगळ्या गोष्टी सध्या चर्चेत आहेत. काल जेव्हा एस जयशंकर हे परराष्ट्र मंत्री म्हणून लंडनला गेले होते तेव्हा त्यांनी एक विधान केलं. त्यांना पाकिस्तानी पत्रकारांना प्रश्न विचारला होता, त्यावर त्यांनी असं उत्तर दिलेलं आहे ते म्हणजे की आम्ही काश्मीरचा तिढा सोडवण्यासाठी चांगलं काम केलं, कलम 370 हटवणं हे महत्त्वाचं पाऊल होतं, विकास, आर्थिक व्यवहार, सामाजिक न्याय बहाल करणं हे दुसरं पाऊल होतं, निवडणुकाही घेतल्या, त्यात चांगलं मतदान झालं, काश्मीरचा चोरलेला भाग परत मिळावा, तो पाकिस्तानच्या ताब्यात आहे, हे घडेल तेव्हा काश्मीरचा तिढा सुटलेला असेल याबाबत खात्री बाळगा असं जयशंकर यांनी या पत्रकाराला उत्तर दिलेलं आहे. पण पाकिस्ताननं मात्र या सगळ्या बाबी गुरुवारी फेटाळल्याची माहिती आहे, काही माध्यमांनी याच्याबद्दलचा उल्लेख केलेला आहे. आता काल ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर जी चैथम हाऊस आहे जिथं हा कार्यक्रमात ते सहभागी होण्यासाठी गेले होते त्या कार्यक्रम स्थळातनं बाहेर येत असताना एस जयशंकर यांच्यावर खलिस्तानी समर्थकांनी हल्ल्याचा प्रयत्न केला होता. जेव्हा जयशंकर त्या चैथम हाऊसमधनं बाहेर आले त्याच्यानंतर खलिस्तान्यांनी पिवळे झेंडे दाखवले आणि लाऊडस्पीकरवर म्हणजे मोठमोठ्या घोषणा देत निदर्शनं केली आणि त्यानंतर हल्ल्याचा झालेला प्रयत्न आहे. एका निदर्शकानं तर जयशंकर यांच्या गाडीसमोर उडी मारली होती, अर्थात त्यांचं सुरक्षा कवच तोडून त्यांच्यावर हल्ल्याचा झालेला हा सगळा जो प्रयत्न आहे तर त्यामध्ये त्यांना दुखापत झालेली नाही अशी आत्तापर्यंतची माहिती आहे.
त्याचबरोबर या सगळ्याच्या अनुषंगाने म्हणजे याचे सगळ्याचे पडसाद हे उमटत असतात आंतरराष्ट्रीय राजकारणावर. तर हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे काल झालेल्या घटनेच्या संदर्भामध्ये. अर्थात आंतरराष्ट्रीय पातळीवर याचे कसे परिणाम होतात हे बघणं देखील महत्त्वाचं आहे. तर या झाल्या दिवसभरातल्या चार महत्त्वाच्या बातम्या. या बातम्या mumbaitak.in या वेबसाईटवर वाचता येतील आणि Mumbai Takच्या यूट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता येईल. आत्ता या लाईव्हमध्ये मी थांबते आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.